वैभववाडी बाजारपेठेत गेली चाळीस वर्षापासून स्टॉलमध्ये शिवणकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना स्टॉल हटाव मोहिमेमुळे माझ्यावर उपासमारीची वेळ आली, तरी प्रशासनाने व्यवसायाकरिता स्टॉल लावण्याची परवानगी द्यावी अशी मागणी अंजली एकनाथ शिवगण यांनी वैभववाडी मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. तरी अद्याप नगरपंचायत प्रशासनाने त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून न दिल्याने गेल्या काही दिवसापासून त्यांनी पुन्हा नगरपंचायत जवळील फुटपाथवर विना स्टॉल उघड्यावर शिलाई मशीन ठेवून त्या आपला व्यवसाय करीत होत्या. पावसामुळे उघड्यावर शिलाई काम करणे अशक्य झाल्याने त्यांनी आपला स्टॉल पुन्हा फुटपाथवर मांडून व्यवसाय करण्यास सुरुवात केली होती. आज स्टॉल हटवण्यासंबंधी नगरपंचायत प्रशासन कारवाई करणार हे लक्षात येताच त्यांनी डिझेल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. सदर घटना समजताच वैभववाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल यांच्यासमोर अंजली शिवगण यांनी आपली कैफियत मांडली. अखेर पोलीस निरीक्षक व त्यांच्या सहकाऱ्यांनी अंजली शिवगण यांची समजूत काढत त्यांचे सांत्वन केले व सदर घटनेवर तात्पुरता पडदा पडला. मात्र आता नगरपंचायत प्रशासन त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देत त्यांचे पुनर्वसन करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी घटनास्थळी सर्व स्टॉलधारक व ग्रामस्थ यांची गर्दी जमली होती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.